या बेधुंद आणि त्या डोंगरावरती पसरलाय गावण्याचा सुगंध. आला येता त्यांच्या दरबारात मन होत या बेधुंद. त्या डोंगरावरती पसरलाय गावण्याचा सुगंध. दयाळू कणीपणात बाबा ठेवीत सुखात. दयाळू कणीपणात बाबा ठेवीत सुखात. हो, देवा मढीचा, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ. उठता बसता मुखी नाथा घेतो तुमचं नाव. उठता बसता मुखी नाथा घेतो तुमचं नाव. अन जीवनभर भैया बाळगून तुमचं गाव. जीवनभर भैया बाळगून तुमचं गाव. जीवनभर भैया बाळगून तुमचं गाव. उठता बसता मुखी नाथा घेतो तुमचं नाव. जीवनभर भैया बाळगून तुमचं गाव. जीवनभर भैया बाळगून तुमचं गाव. जीवनभर भैया बाळगून तुमचं गाव. संदीपनं पुजला तुम्हाला नाथा मन मंदिरात. संकेत पुजला तुम्हाला नाथा मन मंदिरात. देवा मढीचा, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ. अशी बैठक न्यारी बसलं भारी लईच थाटात. अशी बैठक न्यारी बसलं भारी लईच थाटात. हो, देवा मढीचा, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ, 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 देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ. गाणं जर आवडलं असेल तर एकदा टाळ्या वाजवा. हॅलो.
जरा बंद सारखं सारखं.
हॅलो. Hello, hello, hello. अमावस्या रातीला कालिका साथीला, अगं अमावस्या रातीला कालिका साथीला, मी शिष्य अघोरी भक्ताचा, मी शिष्य अघोरी भक्ताचा. अरे मी शिष्य अघोरी भक्ताचा, घोट कैला तुझ्या रक्ताचा. मी शिष्य अघोरी भक्ताचा, घोट कैला तुझ्या रक्ताचा. माझ्या दांडात बीर कंगन, तुझ्या नादाला लागल भंगन. हळदी कुकात करून रिंगण, हळदी कुकात करून रिंगण. तुझ्या नावाचा पुतळा टांगल, तुझ्या नावाचा पुतळा टांगल. पुतळा काढायला जाईल माडा, पुतळा काढायला जाईल माडा, वेळा रण भक्ताचा, वेळा रण भक्ताचा. शिष्य अघोरी भक्ताचा, तुझ्या रक्ताचा, मी शिष्य अघोरी भक्ताचा, घोट कैला तुझ्या रक्ताचा.
तुझी मुदत पूर्ण झाली रे, चालू देणार चाली रे, मी पुजतो महाकाली रे, मी पुजतो महाकाली रे, गेटे बाबा माझे वाली रे, वाली रे, बाबा माझे वाली रे, वाली रे. भैया लक्ष भैया लक्ष सावकार संताचा कळ सावकार संताचा. तिच्या गोरी भक्ताचा घोट कैल तुझ्या रक्ताचा, तिच्या गोरी भक्ताचा घोट कैल तुझ्या रक्ताचा. चिच्च्या गोरी भक्ताचा घोट कैल तुझ्या रक्ताचा, चिच्च्या गोरी भक्ताचा घोट कैल तुझ्या रक्ताचा.
करू का बंद?
चांगलंय.
नाही कोणाची जमले तुत्र, नाही कोणाची जमले तुत्र, नाही कोणाची जमले तुत्र.
भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र,
नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र.
नाथ भगव्या कमलीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला.
आला निरंजनाची आरहोळी, त्यांच्या काखेमध्ये आहे झोळी.
त्यांच्या काखेमध्ये आहे झोळी, त्यांच्या काखेमध्ये आहे झोळी.
लावणी आता भाळे, माळ रुद्राक्षाची गळे.
माळ रुद्राक्षाची गळे, माळ रुद्राक्षाची गळे.
आवाज चिमट्याचा आला नाथ भगव्या कमलीवाला. आवाज चिमट्याचा आला नाथ भगव्या कमलीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला.
नाथांचं नाव हात देता घेती गाव.
हात देता घेती गाव, हात देता घेती गाव.
फक्त हा संजीव, लावतो बॉबी शाही राजीव.
लावतो बॉबी शाही राजीव, लावतो बॉबी शाही राजीव.
शरण तुम्हाला आला नाथ भगव्या कमलीवाला. भैया शरण तुम्हाला आला नाथ भगव्या कमलीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला.
बाबा बंगाला फिरून आला, नाथ तसा नाही आला, आता कसा आला पा. कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा कानबोडा गोसावी? कोण आला रे बाबा मडीवाला गोसावी?
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा कानबोडा गोसावी? कोण आला रे बाबा कानबोडा गोसावी?
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा कानबोडा गोसावी? कोण आला रे बाबा मडीवाला गोसावी?
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा कानबोडा गोसावी? कोण आला रे बाबा मडीवाला गोसावी?
बाबा काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो?
बाबा काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो?
त्रिशूल मागतो रे बाबा, डमरू रे मागतो.
बाबा त्रिशूल मागतो रे बाबा, डमरू रे मागतो.
आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
बाबा काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
बाबा चोळी रे मागतो रे बाबा, भस्म रे मागतो.
बाबा चोळी रे मागतो रे बाबा, भस्म रे मागतो.
कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
बाबा काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
कपडे रे मागतो रे बाबा, माळा रे मागतो.
बाबा कपडे रे मागतो रे बाबा, माळा रे मागतो.
आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
बाबा काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
बाबा चिंता रे मागतो रे बाबा, छडी रे मागतो.
बाबा चिंता रे मागतो रे बाबा, छडी रे मागतो.
आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
बाबा काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
रे मागतो रे बाबा, कुंडल मागतो.
रे मागतो रे बाबा, कुंडल मागतो.
आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
बाबा काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
बाबा काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
खडवा रे मागतो रे बाबा, खडवा रे मागतो.
बाबा खडवा रे मागतो रे बाबा, खडवा रे मागतो.
आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
बाबा काय रे मागतो रे बाबा, काय रे मागतो.
बाबा खंबर मागतो रे बाबा, कमंडलू मागतो.
बाबा खंबर मागतो रे बाबा, कमंडलू मागतो.
आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी.
कोण आला, कोण आला, कोण आला रे बाबा गणपत गोसावी. कोण आला रे बाबा मडिवाला गोसावी. बोला बोला नवनाथ महाराज की भाऊ.
जय.
बघा, या धर्तीवर असे नवनाथ होऊन गेले का या नवनाथांनी जे जेवढे 33 कोटी देव होतात ना, त्या 33 कोटी देवांना सहित उलट झाडावर टांगलेलं होतं, बोरीच्या झाडाला. ते एवढ्या नवनाथांमध्ये एवढी पॉवर होती की त्या आता झालेल्या गाण्याला गणेश भाऊ खंडीजोड यांच्याकडून 501 रुपये, सागर भाऊ घारे यांच्याकडून 100 रुपये, महेंद्र भाऊ गायकवाड यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आलेलं आहे. त्याबद्दल मंडळ आपले आभारी आहे. धन्यवाद. आणि आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला आमंत्रित केलं आमचे मित्र गणेश भाऊ खंडीजोड आणि त्यांचा मित्र परिवार, तसेच शहापूर गाव, या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार. हॅलो. अशा धर्तीवर नवनाथ होऊन गेले, त्यांनी 33 कोटी देव सुद्धा उलटे झाडावर टांगलेले होते. आणि त्याच्यामध्ये एक मच्छिंद्रनाथ असे होते, त्याच्या पाण्याला सुद्धा आग लावित होते. संदीप भाऊ, ओके.
बोला बोला नवनाथ महाराज की, महाराज की. हात वर करून आवाज द्या. सगळ्यांनी हात वर करून आवाज द्या. बोला बोला मच्छिंद्रनाथ महाराज की. आदेश. वेताळ खंताळ आणि झुटिंग, अव कालिका मारुती त्याने बांधिल इंद्र. ओ असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो नाथ मच्छिंद्र.
असा पाण्यालाही आग लावितो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावितो नाथ मच्छिंद्र.
असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो नाथ मच्छिंद्र.
असा पाण्यालाही आग लावितो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावितो नाथ मच्छिंद्र.
पहिली काली काली आडण बावन बिरत बांधिल कड.
बावन बिरत बांधिल कड, बावन बिरत बांधिल कड.
बावन बिरत बांधिल कड, बावन बिरत बांधिल कड.
बावन बिरत बांधिल कड, बावन बिरत बांधिल कड.
अचानक उठवलं काबरी पितला नाही कोड.
काबरी पितला नाही कोड, काबरी पितला नाही कोड.
काबरी पितला नाही कोड, काबरी पितला नाही कोड.
काबरी पितला नाही कोड, काबरी पितला नाही कोड.
पाताळात शेष कापे अतल समुद्र. पाताळात शेष कापे अतल समुद्र.
असा पाण्यालाही आग लावितो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावितो बाबा मच्छिंद्र.
असा पाण्यालाही आग लावितो नाथ मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावितो बाबा मच्छिंद्र.
असा पाण्यालाही आग
बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र.
केले भैरवानी प्रताप दाविला नाथानी,
प्रताप दाविला नाथानी, प्रताप दाविला नाथानी,
प्रताप दाविला नाथानी, प्रताप दाविला नाथानी,
प्रताप दाविला नाथानी, प्रताप दाविला नाथानी.
निज मंत्र प्राचारुनी विभूती टाकली मारुनी,
विभूती टाकली मारुनी, विभूती टाकली मारुनी.
भैरवाला फोडी घामा कडगल चंद्र, भैरवाला फोडी घामा कडगल चंद्र. ओ
असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र.
असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो नाथ मच्छिंद्र,
असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो नाथ मच्छिंद्र.
केले गोरक्षाला गौरी भस्म प्राचारीला,
गौरी भस्म प्राचारीला, गौरी भस्म प्राचारीला,
गौरी भस्म प्राचारीला, गौरी भस्म प्राचारीला,
गौरी भस्म प्राचारीला, गौरी भस्म प्राचारीला.
थेट प्रवीण झाला गुरुसाठी डोळा दिला,
गुरुसाठी डोळा दिला, गुरुसाठी डोळा दिला,
गुरुसाठी डोळा दिला, गुरुसाठी डोळा दिला,
गुरुसाठी डोळा दिला, गुरुसाठी डोळा दिला.
सूर्यकिरण तेजामध्ये जिंकला वीरभद्र, सूर्यकिरण तेजामध्ये जिंकला वीरभद्र. ओ
असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र.
असा पाण्यालाही आग लावतो नाथ मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र,
असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र.
काला कांतारा आणि कालिका मारुती त्याने बांधिला इंद्र. ओ बोलो बोलो मच्छिंद्रनाथ महाराज की, महाराज की, महाराज की. पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, आता पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र,
असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र, असा पाण्यालाही आग लावतो बाबा मच्छिंद्र.
जेवणासाठी बसून घ्या, जेवणासाठी बसून घ्या, कार्यक्रम चालू राहील, जेवणही करा.
बघा, रंगपंचमीला यात्रा असते कानिफनाथ बाबांची. त्या बाबांच्या यात्रेसाठी गावातून कोण कोण जाते? हातवर करा. कमी लोक जाते.